नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचा आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी मी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण वाट बघत होतात म्हणजेच मागील काही दिवसांपासून संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये कधी जमा होतील याविषयीची सर्वांना उत्सुकता लागून होती मित्रांनो. तर आजपासून त्या योजनेतील लाभार्थ्यांना पैसे वाटप इथे सुरू करण्यात आलं आहे. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेच्या पोर्टलवरती गेला तर तुम्हाला अशा प्रकारचा तिथे मेसेज दिसून येतोय. तर स्क्रीनवरती बघा मित्रांनो, तो मी तुम्हाला मेसेज दाखवत आहे. तर स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा एक मेसेज तुम्हाला तिथे दिसू शकतो. तर तिथे स्पष्टपणे असं सांगण्यात आलं आहे की आपणास सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणालीवर दिनांक नऊ सप्टेंबर म्हणजे आजची तारीख इथे देण्यात आली आहे, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून तर दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीमध्ये पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचा मेसेज तेव्हाच येतो जेव्हा लाभ वितरण करण्याची प्रक्रिया चालू असते, म्हणजेच लाभ वितरण करण्याची कार्यवाही होत असते. तर अशा प्रकारचा मेसेज तिथे येतोय मित्रांनो. तर याच्यामध्ये काय समजायचं आहे, तर आज मित्रांनो नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस तर आज सकाळी सात वाजेपासून तर उद्या दहा सप्टेंबर दुपारी दोन वाजेपर्यंत तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा जो हप्ता मिळतो तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बऱ्याच जणांचा असा प्रश्न असेल की नेमका किती हप्ता जमा होणार आहे, कारण की वाढीव अनुदान इथे हजार रुपये वाढ करून आलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जो काही सप्टेंबरचा हप्ता आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पंधराशे रुपये इतकेच अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि ऑक्टोबर महिन्यापासून पंचवीसशे रुपये येणार आहेत. परंतु मित्रांनो, पंचवीसशे रुपये फक्त दिव्यांग लाभार्थ्यांनाच इथे येणार आहेत. जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील इतर लाभार्थी आहेत दिव्यांग सोडून त्यांना हे पंचवीसशे रुपये मिळणार आहेत. त्यांना फक्त पंधराशे रुपये इथेच चालू असणार आहेत. फक्त दिव्यांग लाभार्थ्यांना पंचवीसशे रुपयांचा हप्ता ऑक्टोबर महिन्यापासून चालू होणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. आणि तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेबाबत इतर व्हिडिओ जर का बघायचे असतील तर वरती आय बटनवरती त्याची लिंक टाकून दिली आहे, तिथे तुम्ही सर्व प्रकारचे व्हिडिओ बघू शकता. आणि मित्रांनो, अजून एक महत्त्वाचं, तर ज्या दिव्यांग बांधवांकडे U D I D card आहे म्हणजेच आपलं दिव्यांग सर्टिफिकेट आहे त्यांना ई के वाय सीसाठी ऑप्शन आलं आहे मित्रांनो. त्यांनी लवकरात लवकर आपली ई के वाय सी करून घ्यायचे. ई के वाय सी कशा प्रकारे करायची, कुठे करायची त्या संबंधितला संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून दिला आहे. जर तुम्हाला ई के वाय सी स्वतःहून करता येत नसेल तर तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता, मी तुमची ई के वाय सी करून देईल. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.